बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, राजकारण म्हटल्यानंतर विविध क्षेत्रातील अनेक दिग्गज या राजकारणामध्ये आपलं नशीब आजमावू पाहत असतात. परंतु हे नशीब आजमावण्यासाठी आणि नशीब आजमावत असताना विविध घटकातील जी काही विविध प्रवर्गातील किंवा विविध भागातील अनेक दिग्गज या ठिकाणी सहभाग देत असतात. अशाच पद्धतीचा एक राजकीय वलयामध्ये ज्यांचा सहभाग पाहायला मिळतोय ते आपल्यासोबत हरिभक्त परायण महाराज, काय नाव म्हटलं?
पुष्कर महाराज गोसावी.
पुष्कर महाराज आहेत. डॉक्टरेट डिग्री प्रदान केलेली आहे त्यांनी आणि अध्यात्मशास्त्रामध्ये मला वाटतं ही डिग्री असावी तुमची.
ज्योतिष विद्यावाचक.
अच्छा, नक्कीच. तर सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असं विचारावं असं वाटतो बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये की जसं आपण बघितलं की vaijapur आणि गंगापूर हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर दोन तीन उमेदवार आहेत आणि प्रामुख्यानं वारकरी संप्रदायाचे जी काही मंडळी आहेत तुमच्यासारखी, तर ही सगळी मंडळी इकडं कामाला लागलेली आहेत प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या प्रचारात. तर मला हेच म्हणायचं आहे की आपण जसं म्हणतो की सगळे भारतीय माझे बांधव आहेत आणि वारकरी संप्रदायाचा सुद्धा एक अजेंडा आहे की इथं सगळ्याला अधिकार आहे किंवा सगळेजण एकत्र येतात. मग हे सगळं असं असताना एकाच व्यक्तीचा प्रचार करायचा किंवा एका व्यक्तीचा प्रसार करायचा, हे का करताय?
नाही, आम्ही सर्वप्रथम सांगू इच्छितो तुम्हाला, वारकरी संप्रदाय म्हणल्यानंतर हरिभक्तीपरायण महाराज मंडळी असा त्यांचा ज्यांचं नामकरण उल्लेख असा होतो नामाचा, तर त्यांच्या बाबतीत प्रत्येक जण आमच्याकडे येतात.
हम्म.
आम्हाला सगळ्या गोष्टी त्यांच्या सगळ्या विकास कामाबद्दल, सगळ्या त्यांच्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूड बद्दल आम्हाला सांगतात आणि सांगितल्यानंतर आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देणं कार्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण शेवटी निवडणूक आहे.
हम्म. नाही तुम्ही
जसं हिंदी हिंदीमध्ये जशी एक म्हण आहे की जो जीता वही सिकंदर, तशा प्रकारे मध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जो खऱ्या अर्थाने धर्माचं काम करणारा आहे, जो देशाचं राष्ट्राचं हित जोपासणार आहे, त्याच्याच मागे सगळेजण असणार, यात काही तीळ मात्र शंका नाही.
हम्म. हम्म. तुम्ही जसं हित जोपासायचा विषय सांगितलं तसं या दोन उमेदवारांनी कुठलं हित बघितलं नाही देशाचं, राष्ट्राचं किंवा तालुक्याचं?
हित बघितलं नाही असं असं नाही, नाही तसा विषय नाही.
हम्म.
तुम्ही म्हणजे क्रॉस म्हणून मी त्यांना त्यांच्या विरोधात आहे अशातला भाग नाही. मला फक्त एवढंच सांगायचंय की आम्ही धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या मार्फत मार्फत शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त संख्येने प्रचंड मतांनी या ठिकाणी विजयी करण्यासाठी आम्ही हा प्रचार दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विरोध आहे बघा, निवडणूक म्हणल्यानंतर विरोध हा सगळ्या ठिकाणी असणारच, विरोधाशिवाय निवडणूकच होऊ शकत नाही तुम्ही जे म्हणल्याप्रमाणे. आणि त्यांनी काय कार्य केलंय आणि काय नाही हे सांगण्यापेक्षाही जास्त सरांनी प्रामुख्याने आणि आमदार प्रशांत बंब साहेबांनी हे जास्त काय कार्य केले हे सांगण्यात जास्त मला भर देण्यासारखं वाटतं.
चला, सरां सरां सरांनी काय कार्य केलं ते सांगा. तुम्हाला कुठलं कुठलं कार्य माहिती सांगा.
सरांनी कार्य केलेलं आताच आपले आमचे जे जिल्हा प्रमुख आहेत हरिभक्तीपरायण कडूबाळ महाराज यांनी आपल्याला आता सांगितलेलं आहे की सरांचं कार्य जे आहे ते हिंदू धर्मासाठी, सर्वच धर्मियांसाठी या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या पाहिजेत त्या प्रामुख्याने त्यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जेवढे विकास काम या ठिकाणी आपल्या या मतदारसंघामध्ये करता येईल या सगळे विकास कामामध्ये त्यांनी त्यांच्याकडून जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे.
अं, दुसरा एक जर महत्वाचा मुद्दा जर घेतला तर जातीय समीकरणं पाडली जातात, जाती जातीमध्ये भांडणं लावली जातात आणि हे सगळं होत असतं महाराज निवडणुकीच्याच तोंडावरती. इव्हन जर आपण बघितलं तर काही काही कार्यक्रमामध्ये मुस्लिम समुदायाचे जे काही अं, मौलवी किंवा धर्मगुरू जे आहेत ते अं, त्या ठिकाणी येऊन थांबत असतात. अं, मौलाना जे आहेत ते येतात आणि हिंदू मुस्लिम सगळे एकतेचं प्रतीक जे आहे ते दाखवायचा प्रयत्न करत असतात. इव्हन तसेच आपले साधू संत जे आहेत ते सुद्धा अं, त्यांच्या जे काही सामाजिक विधी आहेत त्या ठिकाणी जात असतात. तर हे सगळं एकोप्याचं कारण चालू असताना आता जसं आपण म्हटलं की अं, हिंदुत्वाचं रक्षण ज्याला आपण म्हणतो, तर हिंदुत्व हा एक अं, राजकीय मुद्दा आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, राजकीय मुद्दा नाही आणि राजकीय मुद्दा करणार सुद्धा नाही कोणी. म्हणजे फॉर your kind information मी अगदी प्रेमाने सांगतो आपल्या सगळ्यांना की मुद्दा कुणी काय करावा. आता तुम्ही उल्लेख केला जातीयवादाचा, जातीयवादाचा आणि निवडणूकच आल्यावर यांना सगळ्यांना धर्म आठवतो, निवडणूक आल्यानंतरच मौलवी काही जे त्यांच्या समाजातले आहेत तेच फक्त येतात, अशातला भाग नाही. मौलवी असतील किंवा हिंदू धर्माचं कार्य करणारे सगळे धार्मिक दृष्ट्या जे अधिकारी पुरुष आहेत हे सगळे जण जे आहेत हे सगळे ह्यांचं कार्य हे चालूच राहतं. फक्त एवढंच आहे, आपल्या मीडियांना विनंती आहे की ज्या पद्धतीने ज्या गोष्टी ज्यांच्या पॉझिटिव्ह आहेत त्या पॉझिटिव्हच दाखवाव्यात आणि ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत त्यांच्या त्या निगेटिव्हच दाखवाव्यात.
चला, शहरामध्ये अं, प्रचंड प्रमाणात मुस्लिम समुदाय असतो इथं आणि सगळे गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहतात vaijapur तालुक्यामध्ये, ग्रामीण भाग असेल, शहर असेल. परंतु या वेळेला आता तुम्ही फिरतायत मतदारसंघामध्ये, अं, तुमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या वतीनं, आणि काय वातावरण अनुभवायला मिळालं तुम्हाला? काय वाटतं की एकंदरीत हिंदुत्वाचं समजलं, हिंदू बांधवांचं समजलं, मुस्लिम धर्मियांचा कल कुठल्या बाजूला आहे आणि अं, मुस्लिम बांधव जे आहेत, दलित बांधव जे आहेत ते कुठल्या बाजूला काम करतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, जास्त करून आजही पाहिलं तर केवळ भाजपा सरकार आणि त्यांचं म्हणण्यानुसार, म्हणजे जो मी सर्वे केला त्यांच्या म्हणण्यानुसार ते आजही भाजप सरकारला किंवा भाजप महायुतीला या ठिकाणी मतदान करतील असं, म्हणजे त्या बाबतीत मी साशंक आहे. कारण त्याचं असं आहे की त्यांना आजही त्यांना हेच माहिती आहे की म्हणजे शरद पवार साहेब असतील, त्यानंतर आपले गांधी कुटुंबीय सर्वजण असतील आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी आता उद्धव साहेब ठाकरे असतील, यांच्या माध्यमातून त्यांना कधीही त्यांनी या बाबतीत मतदान केलं असं मला तरी लहानपणापासून वाट आठवत नाही. आणि त्यातल्या त्यात त्यांना काय त्याचं मला वाटतं काय त्यांचा प्रॉब्लेम असेल, पण हा प्रॉब्लेम खरं तर नाही पाहिजे, पण त्यांना त्यांनी तो ते ठाम धरलेलं आहे मत की आपल्याला यांना मत द्या, मतदान द्यायचंच नाहीये, त्याच्यामुळे कदाचित ते असेल, कदाचित त्यांचं पूर्वग्रह दूषित असतील त्या बाबतीत, म्हणून ते हा विचार करत असतील.
संतांनी राजकारणात यावं की नाही यावं या बाबतीत अनेक गोष्टी आहेत आणि वारकरी संप्रदाय हा एक संतांचा एक मूलभूत भाग म्हणून बघितलं जातं आणि वारकरी संप्रदाय हा जर बघितला तर हिंदू धर्मामध्ये एकमेव असा संप्रदाय आहे की जो भविष्यातील पिढी चांगल्या पद्धतीची घडवू शकतो आणि जी काही आपली आध्यात्मिक परंपरा, जो वारसा आहे संस्कृतीचा, तो देण्याचं काम वारकरी संप्रदाय करू शकतो. त्यामध्ये तुमच्यासारखी माणसं आली आणि तुमच्यासारखी माणसं हे सगळं काम करत असताना राजकीय टच मध्ये गेल्यानंतर बोला बोला
कारण कारण त्याचं कारण त्याचं एकच आहे, आम्ही इकडे येण्याचं कारण एकमेव आहे, ज्या पद्धतीने सामाजिकदृष्ट्या धर्मसत्ता ही तेवढीच महत्वाची आहे आणि सोबत राजसत्तेची जर साथ मिळाली तर खऱ्या अर्थाने धार्मिकदृष्ट्याही आणि राजकीय दृष्ट्याही विकास हा शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही.
चला,
म्हणून त्या ठिकाणी आम्ही आम्ही कुठल्या प्रकारे त्यांच्या बाकी कोणत्या गोष्टीत आम्ही हस्तक्षेप करत नाही, पण ते आमच्या सर्व गोष्टीमध्ये मुद्दाम कीर्तन असेल, प्रवचन असेल, एखादा सप्ताह आयोजित असेल, भागवत कथा असेल, भावार्थ रामायणाची कथा असेल, या कथेला मुद्दामून आवर्जून उपस्थित ते जर राहिले आणि ते होऊन जर म्हणले की नाही आम्हाला पण तुमच्यासोबत टाळा टाळ वाजवायचा आहे, आम्हाला सुद्धा, असं समजू नका. राजकारणामध्ये अनेक जण मी तुम्हाला असे दाखवून देईल की जे कोणत्या पक्षाचे त्यांचं नाम उल्लेख करणार नाही मी, पण ते कुठल्याही पक्षाचे जरी असलो ते राजकीय त्यांच्याकडं त्यांच्या मागचं वलय पाहता आजही त्यांच्या गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ आहे आणि ते आजही मृदुंग उत्कृष्ट प्रकारे वाजवतात. मृदुंग विशारद बऱ्यापैकी बरेच जण आहेत राजकीय वलयावाले, आणि अजूनही तुम्हाला सांगतो की ते सुद्धा वारी करतात, ते सुद्धा पंढरपूरचं दर्शन घेतात, पांडुरंगाचा आजही तेवढंच त्या ठिकाणी भक्तिभावाने तेही पूजन करतात.
शेवटचा जाता जाता एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला की जसं तुम्ही आता सांगितलं की राजकारण, धर्मसत्ता, याचबरोबर राजकीय सत्ता, राजसत्ता या सगळ्या गोष्टी आल्याच लागून, तर या सगळ्या गोष्टी घडत असताना जर अशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीचा किंवा एखाद्या उमेदवाराचा हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन जर तिथं प्रचार केला जात असेल तर भविष्यामध्ये तुम्हाला असं वाटत नाही की जी काही इतर जी पक्ष आहेत, जसं की महाविकास आघाडी आहेत किंवा अपक्ष उमेदवार आहेत किंवा आणखी अनेक लोक आहेत, त्या लोकांच्या मनामध्ये कुठेतरी नाराजगी तयार होणार आहे की वारकरी संप्रदायातले ही महाराज मंडळींचं एक चमू करून हे प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या प्रचाराला गेलेत, तर या गोष्टीचा वारकरी संप्रदाय किंवा वारकरी संप्रदायाचा जो वारसा आहे त्याच्यावरती अप्रत्यक्षरित्या परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
राज्यात नाही वाटत. त्याचं कारण असं आहे, बघा आपण सामाजिक दृष्ट्या एखादी मदत घेताना त्यावेळेस तुम्हाला राजसत्तेचा हात धरावा लागतो, त्यावेळेस तुम्हाला ते चालतं. पण फक्त धार्मिक धार्मिक दृष्ट्या जर आपण त्यांचा हात धरला आणि ते जर धर्माच्या दृष्टिकोनातून कार्य करत असतील तर त्यांना विरोध करण्याचं कारणच येत नाही. ते जर आपल्या सोबत असतील आणि हा त्यांनी जर समजा धर्मसत्तेमध्ये येऊन मध्ये मध्ये पचपच केली तर गोष्ट वेगळी आहे, त्यावेळेस मग विरोध नक्कीच होईल. पण ते जर आपल्यासोबत आमच्या खांद्याला खांदा लावून जर समजा पताका घेऊन पंढरपूरची वारी करत असतील आणि वारकऱ्यांचे प्रश्न जर या ठिकाणी ते सोडवण्याचं मोठं कार्य करत असतील तर ही त्यांच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर ही सेवाच आहे आणि ते सेवाभाव म्हणूनच करतात. त्यांचा कुठल्या प्रकारे याच्यात स्वार्थ नाही, कारण वारकरी संप्रदाय हा फार विशाल आहे आणि मोठ्या मनाचा आहे. इथं यारे यारे लहान थोर सकळाशी येथे आहे अधिकार हे आपण आम्ही सांगतो ना, त्याचं कारण जे असं काही कुठं बंधन नाही की याच विशिष्ट समाजाचं याच विशिष्ट जातीचं वारकरी संप्रदाय, असं कुठल्या प्रकारचं काही नाही. सगळ्यांना या ठिकाणी सगळ्या बाबतीत सगळ्या जाती धर्मातल्या सर्वांना या ठिकाणी या वारकरी संप्रदायामध्ये येण्याचा अधिकार आहे आणि हे सगळे जण मिळून या ठिकाणी फक्त काय करतात तर पांडुरंगाची भक्ती करतात. आणि यांच्या माध्यमातून जर काही विकास कामात या ठिकाणी होत असतील आणि वारकरी संप्रदाय मोठा होण्याचं कार्य या कार्यामध्ये त्यांचा जर सहभाग असेल, सिंहाचा असो नाही तर खारीचा असो वाटा तो होत असेल तर त्याच्यात घ्यायला काही हरकत नसावी, म्हणून या ठिकाणी वारकरी संप्रदाय या ठिकाणी आहे सोबत.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते हरिभक्त परायण. या ठिकाणी जसं धर्मवीर जी आघाडी आहेत, आघाडी सेना आहेत, त्या आध्यात्मिक आघाडी जी आहेत, आध्यात्मिक आघाडी सेना, त्या धर्मवीर आध्यात्मिक आघाडी सेनेचे प्रदेश कार्यकारिणीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत डॉक्टर आपल्यासोबत होते हरिभक्त परायण आणि त्यांच्याशी आपण सगळ्या गोष्टींवरती चर्चा केली, वार्तालाप केला, बिंदास कट्टामध्ये सहभाग सुद्धा त्यांनी घेतला आणि त्यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका.
धर्मवीर आध्यात्मिक सेना.
राजकारणामध्ये वारकरी संप्रदायाचा हस्तक्षेप किंवा वारकरी संप्रदायाची जी कामगिरी आहे ती कितपत गरजेची आहे किंवा ती कशी असावी याबद्दल आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. यासोबतच महाराजांनी व्यक्त केलेल्या मतांबद्दल सुद्धा आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आपण बिंदास कट्टा कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
जय हरी रामकृष्ण.